कर्जत तालुक्यात अनुसूचित जाती व नवबौद्ध योजनांच्या अंमलबजावणीवर गंभीर आरोप, आंदोलनाचा इशारा. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजासाठी असलेल्या विविध शासकीय योजना आणि अनुदानांकडे प्रशासन गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप रिपब्लिकन पक्षाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष अंकुश भैलुमे यांनी केला आहे. यामुळे समाजावर मोठा अन्याय होत असून 2003 पासून या प्रश्नावर आवाज उठवूनही परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाही. मागण्या मान्य न झाल्यास 18 ऑगस्ट 2025 रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. प्रमुख मागण्या आणि आरोप खालीलप्रमाणे: वस्त्यांची नावे बदलण्याची मागणी. स्वातंत्र्याची 78 वर्ष उलटूनही तालुक्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध वस्त्यांची नावे हरिजन वस्ती, मातंग वस्ती, चांभार वस्ती अशी जातीवाचक आहेत. ही नावे बदलून महापुरुषांची नावे देण्याची मागणी 2003 पासून प्रलंबित आहे. यावर अधिकारी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचा आरोप आहे. निकृष्ट कामांची चौकशी. 2015 ते 2025 या काळात दलित सुधार योजनेअंतर्गत झालेल्या 78 कोटी रुपयांच्या कामांचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. तालुक्यातील सर्व 92 ग्रामपंचायतींमधील या कामांची राज्यस्तरीय गुणवत्ता पथकामार्फत चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. अहवाल आणि पारदर्शकतेचा अभाव. 2013 आणि 2018मध्ये काही कामांची समाजकल्याण अधिकाऱ्यांनी तपासणी केली, मात्र त्याचा अहवाल अद्याप मिळालेला नाही. तसेच 2015 ते 2025 दरम्यान झालेल्या कामांचे माहिती फलक लावलेले नाहीत आणि कामांचे फोटो किंवा ग्रामपंचायत रजिस्टरमध्ये नोंदी नाहीत. अधिकाऱ्यांच्या जबाबदारीचा प्रश्न. काम पूर्ण झाल्याच्या कागदपत्रांवर सह्या करणारे विस्तार अधिकारी, अभियंता आणि उपअभियंता यांनी कामाच्या ठिकाणी किती वेळा भेटी दिल्या, त्याच्या नोंदी आहेत का, अशी विचारणी केली आहे. तसेच 18 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या आंदोलनावेळी संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी कागदपत्रांसह हजर राहावे असे आदेश गटविकास अधिकाऱ्यांनी द्यावेत अशी मागणी आहे. निधीचा वापर आणि अनियमितता. अनेक ग्रामपंचायती 15% व 5% निधी नियमाप्रमाणे खर्च करत नाहीत. या खर्चाचा आढावा विस्तार अधिकारी घेत नाहीत आणि दोषींवर कारवाई होत नाही. 2003 ते 2025 पर्यंत याचा कोणताही तपासणी अहवाल मिळालेला नाही. प्रशासकीय दिरंगाई व भ्रष्टाचार. अनेक मंजूर कामे आर्थिक वर्षात पूर्ण झालेली नाहीत किंवा रद्द करण्यात आली आहेत. रद्द केलेल्या कामांऐवजी नवीन कामांचे प्रस्ताव घेतले जात नाहीत. काही ठिकाणी अधिकाऱ्यांना हाताशी धरून निकृष्ट कामे करून बिले काढण्याचाही आरोप आहे.
अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा सर्वांगीण विकास करणे हा दलित वस्ती सुधार योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत वस्त्यांमध्ये रस्ते, गटारे, पाणीपुरवठा, वीज, समाज मंदिर यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवल्या जातात. मात्र अनेक वर्षांपासून ही योजना राबवूनही अनेक वस्त्या विकासापासून वंचित असल्याचे चित्र आहे. निधी वाटपातही अन्याय होत असल्याचे आरोप राज्यभरातून समोर आले आहेत. वरील सर्व मागण्यांची पूर्तता 18 ऑगस्ट 2025 पूर्वी न झाल्यास पंचायत समिती कार्यालयात बेमुदत सुई टाचणी बजाव आंदोलन, गायन, कीर्तन, भजन आणि भीमजलसा यांसारख्या आंदोलने केली जातील. तरीही प्रशासनाने दखल न घेतल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा अंकुश भैलुमे यांनी दिला आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे WWS America, VI King Denmark, ABS America तसेच बायफ व NDDB अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.